जय आदिशक्ती सर्वांना. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो आणि सहकारी मित्रमंडळींनो, तुम्ही माझा चॅनल पाहायला सुरुवात केलेलीच असणार आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती आणखी नवनवीन माहिती, अध्यात्माची माहिती किंवा अजून अध्यात्माविषयी प्रगतीचे काही नवीन स्रोत हवे असतील तर या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आजचा विषय तर तुम्ही वाचलेलाच आहे. अध्यात्म म्हणजे नेमकं काय बरं, किंवा कसं ह्या अध्यात्मामध्ये प्रगती नेमकी कशी करायची किंवा काय असतं हे अध्यात्म, हे आपण आज जाणून घेऊ. बंधू भगिनींनो, बऱ्याच जणांनी आजपर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून अध्यात्म म्हणजे नेमकं काय ही माहिती दिलेली आहे किंवा मग अध्यात्मामध्ये कसं पाय कसा रोवायचा आणि कशी प्रगती करायची अध्यात्मामध्ये हे सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. मीही सांगणार आहे, त्यांच्यापेक्षा माझं काही वेगळं नसणार आहे. माझी थोडीशी पद्धत वेगळी असणार आहे सांगण्याने. जर बघा पटत असेल, पचत असेल तर करून पहा, यश मात्र 100% मिळणार आहे. माझ्या माहितीनुसार किंवा मला जेवढं ज्ञान आहे त्या हिशोबाने मी माझ्या मनाने केलेली व्याख्या, अध्यात्म म्हणजे आ म्हणजे अधीन, अंतर्मनाने, ध म्हणजे ध्यान, ध्यानधारणा आणि म म्हणजे आत्म्याने, ह्या आत्मीयतेने. बघा, आ म्हणजे अधीन होऊन किंवा सर्वांच्याही आधी, ध म्हणजे ध्यान, ध्यान असू शकतं, साधना असू शकतात, जप तप व्रत सर्व काही असू शकतं, मग ह्यापैकी काहीही. आणि म म्हणजे आत्म्याने, मनाने, इच्छाशक्तीने तुम्ही जे करता ना त्यालाच अध्यात्म म्हणतात. आणि केलंय का कधी इथून मागं या पद्धतीने अध्यात्म? बघा, तुम्हाला कुणीतरी सांगतं किंवा बऱ्याचशा पद्धतीने तुम्ही असं ऐकलं असेल की अध्यात्मात सुरुवात केल्याने आपल्या आयुष्यात बरीचशी प्रगती होते किंवा बऱ्याचशा गोष्टी अध्यात्माने मिळवल्या जातात. पण होतं काय, तुम्ही एकदम चुकीच्या पद्धतीने ह्या गोष्टी करत असतात. जेव्हा आपण अध्यात्मामध्ये जायचं ठरवतो ना, तर मित्रांनो, सर्वात आधी तन मन धन एकचित्त करून अध्यात्मामध्ये जायचं असतं, ना की आपल्या आयुष्यातल्या प्रॉब्लेम्स, अडीअडचणी, सध्या जो व्याप चालू आहे याच्यातनं मार्ग काढण्यासाठी अध्यात्मात जायचं असतं. का का बरं? तर अध्यात्म तुम्हाला जगायला शिकवतं.
अध्यात्म तुम्हाला लढायला शिकवतं, अध्यात्म तुम्हाला मार्ग काढायला शिकवतं. अध्यात्म ही अशी गोष्ट आहे की असाध्य ते साध्य करायला शिकवतं. मग मला सांगा, जर कुणीतरी सांगितलंय आणि कुणीतरी म्हणतंय म्हणून जर तुम्ही अध्यात्म करत असाल तर शक्य होतील का गोष्टी? अजिबात नाही. जेव्हा तुम्ही तन मन धन एकचित्त करून अध्यात्मामध्ये जाल तेव्हा तुमचं अध्यात्म सार्थकी लागेल. आणि यासाठी, या मार्गावर जाण्यासाठी किंवा या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य मार्गदर्शक असणं गरजेचं आहे आणि ते म्हणजे गुरु, सद्गुरू. मित्रांनो, गुरु ही अशी व्यक्ती आहे जिच्या येण्याने सर्व काही होतं. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला निश्चितच गुरु कोण आणि कसे असतात याविषयी सांगणार आहे. आपण आता विषय नको हे करायला, पुढच्या व्हिडिओतनं मी तुम्हाला नक्कीच सांगेल. पण गुरु हा पण तो योग्य असायला हवेत, प्रामाणिक असायला हवेत आणि आपल्याला म्हणजे खरंच म्हणजे थोडक्यात ते खरे गुरु असायला हवेत. खरे गुरु कसे ओळखायचे हे तर यूट्यूबच्या माध्यमातून भरपूर चॅनलवरती तुम्हाला सांगितलेलं आहे, त्या विषयासंदर्भात मी आत्ता काही बोलत नाही. तर तुम्ही गुरु करणं गरजेचं आहे. तर मग ते तुमच्या त्यांच्या आयुष्यातील जेवढी जमापुंजी असेल किंवा अध्यात्माविषयी त्यांना जी काही माहिती असेल त्या पद्धतीने तुम्हाला अध्यात्मात न्यायला सुरुवात करतात. म्हणजे अध्यात्माची एक एक पायरी आणि चढायला सुरुवात करतात. अध्यात्मामध्ये तुम्ही मनाने गोष्टी करण्याच्या गरजेच्या आहेत. म्हणजे थोडक्यात सवयी. बघा, अध्यात्मात सुरुवात केली की तुम्हाला सांगितलं जातं व्यायाम करा, योगा करा, ह्या ह्या टायमिंगला मेडिटेशन करा. भरपूर काही अशा गोष्टी असतात किंवा भरपूर काही नियम असतात तुम्हाला सांगितले जातात, वेगवेगळ्या मार्गाने सांगितलेले असतात. पण लक्षात घ्या, तुम्ही त्या सवयी फक्त शरीराला लावतात. गरजेच्या तर आहेतच, महत्त्वाच्या त्याच गोष्टी आहेत. योगा, व्यायाम, प्राणायाम, ध्यान साधना खूप गरजेच्या आहेत. पण तुम्ही त्या सवयी तुमच्या शरीराला लावता आणि शरीराला लावलेल्या सवयी काही काळानंतर मोडतात. त्याच्यामध्ये एक प्रकारची गॅप येऊन जातो. पण जेव्हा गोष्टी मनात न असतात ना, मनात जेव्हा रुजतात ना की ह्या आपल्याला करणं गरजेचे आहेत, त्यावेळेस त्या तुम्ही करताच, गरजेच्या असतात त्या करणं आणि कराव्या लागतात. तर सवयी तुम्ही शरीराला लावून घेऊ नका. आत्मीयतेने म्हणजे अंतर्मनातनं त्या गोष्टी आल्या पाहिजेत की हे आज झालंच पाहिजे आणि केलंच पाहिजे. आज वेळ नाही, उद्या होणार नाही, हे अध्यात्मामध्ये चालत नाही. नित्यनेमाने तुमचे ध्यान होणं गरजेचं आहे, साधना होणं गरजेचं आहे, प्राणायाम होणं गरजेचं आहे, सद्बुद्धी, सद्विचार, सदाचरण ह्या गोष्टी अध्यात्मामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत आणि करणं पण गरजेचं आहे. योग्य ठिकाणी जर असाल, योग्य गुरु जर तुमच्या आयुष्यात असतील तर तुमच्या आयुष्याला प्रगती लाभल्याशिवाय राहणार नाही बरं का. कारण अध्यात्म ही अशी किल्ली आहे जी आपल्या गुरूंच्या माध्यमातनं यशाचं शिखर गाठण्याला आपल्याला मदत करत असते. अध्यात्मात इतकी ताकद आहे, साक्षात त्या शिवांना, त्या शक्तीला आपण भेटू शकतो, त्यांचं दर्शन आपल्याला घडू शकतं, त्यांच्या शक्तीशी आपला परिचय होतो. आणि ह्या सगळ्यात जाण्याचा मार्ग म्हणजे अध्यात्म. बघा, सृष्टी अनंत आहे, चराचरामध्ये देव आहे आपण असं बोलतो. आणि विचार जर करायचा ठरला तर आपला भारत हा विविध संस्कृतीने नटलेला आहे किंवा विविध प्रकारचे देव दैवत, भरपूर देव बघा आपल्याच भारतात आलेले आहेत. का बरं? तर तेवढी पवित्र पावन आपली धरती आहे. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आपल्या भारतीय संस्कृतीतच जन्माला आलेत. असे कितीतरी झाशीची राणी, महालक्ष्मी त्या पण आपल्याच भारतामध्ये जन्माला आलेल्या आहेत. तर बघा, विविधतेने तरी नटलेला आहेच आपला देश, पण शूरवीरांचा आहे आपला देश. ह्या लोकांनी का स्वतःचं नाव लौकिक केलंय? तर ठरवलेलं होतं आणि ते पण कुठं ह्या मनाला सांगितलेलं होतं की आपल्याला हे सगळं करायचंय आणि त्यांचं ते ध्येय होतं. तर अध्यात्मामध्ये पहिल्यांदा तुम्हाला तुमचं ध्येय निश्चित करायचं असतं, तुम्हाला त्या गोष्टी मिळवायच्या असतात, साध्य करायच्या असतात आणि करायच्याच असतात. आणि जेव्हा तुम्ही अध्यात्मामध्ये ध्येय निश्चित करता किंवा मनाला तुमच्या सांगितलं जातं, अंतर्मनाला काही गोष्टी सांगितल्या जातात, त्यावेळेस मात्र त्या गोष्टी होतातच, नित्यनेमाने होतात. पॉझिटिव्हिटी काय असते, चांगले विचार काय असतात हे अध्यात्मामधनं शिकतो आपण. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या विचारांनी पॉझिटिव्ह झालेले असता किंवा तुमचं संकल्प दृढ असतो त्यावेळेस नक्कीच त्या गोष्टी होतात आणि एक चांगलं आयुष्य तुमचं तुम्ही जगायला सुरुवात करता. हे तुम्हाला अध्यात्म शिकवतं. देवादिदेव महादेवांचा विषय आपण घेतला होता, तर शिव शंभू बघा नेहमी ध्यान अवस्थेत असतात, नेहमी साधनेमध्ये असतात, नेहमी नेहमी जप करत असतात. तुम्हाला काय वाटतं, ते नेहमी ध्यान साधनेमध्ये असतात म्हणजे जगाचा कारभार त्यातनं ते पाहत असतात का? तर अजिबात नाही. ध्यानामध्ये एकचित्त होऊन त्या परमेश्वराचं म्हणजे प्रभूसुद्धा नामजप करतात. आणि कोणाचा? प्रभू श्रीरामचंद्रांचा. म्हणजे देवही नामजप करतात आणि हे सत्य आहे बरं का, यात कोणतंही खोटं नाही. प्रभूसुद्धा शिव माझे शंभू नेहमी ध्यानामध्ये नामजप करतात. कारण जे तुम्ही डोळे उघडे ठेवून बाह्य नजरेने बाह्य मनाने पाहता ते तुम्हाला खऱ्या गोष्टी दाखवून देत नाही. खरं दाखवतं तर ते अंतर्मन, आत्मा. त्यामुळे आत्म्यात झाका. जे काही करायचं असेल आयुष्यात, जे काही मिळवायचं असेल तर त्या आत्म्याला सांगा, निर्धास्त करा की हे आज आपल्याला ही गोष्ट मिळवायची, हे परमेश्वरा, हे नारायणा, हे शिवा, हे शक्ती, मला हे मिळवायचं आहे आणि ह्या मार्गावर मी निघणार आहे. आणि हे सगळं करत असताना प्रथमतः आयुष्यात गुरु असणं गरजेचं आहे आणि द्वितीय तर तुम्ही अध्यात्माला सुरुवात करायला हवीच. बघा मित्रांनो, मला जेवढं ज्ञान आहे, माझ्या गुरुकृपेने मला जेवढं ज्ञात आहे, मी तेवढं तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन किंवा माझ्या माहितीनुसार मला जेवढं मिळालं आहे, माझ्या वयानुसार, माझ्या अध्यात्माच्या ज्ञानानुसार मी जेवढं प्राप्त करत आहे किंवा करत राहील, अजून मी पण शिष्यच आहे तुमच्यासारखी, तर निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचवेल. पण आयुष्याला गती जर मिळवायची असेल तर खरं अध्यात्म जाणून घ्या, अध्यात्मात खरी प्रगती करा आणि प्रॉब्लेम्स हे सगळे शून्य आहेत हो त्याच्यापुढे. नक्कीच तुमच्या प्रॉब्लेम्सला आळा पडेल, मार्ग मिळतील. आणि जिथं प्रॉब्लेम्स नाहीत, संकटं नाहीत, अडचणी नाहीत, ते आयुष्य कसलं किंवा जीवन कसलं? लढल्याशिवाय मला सांगा, आयुष्यात जर काहीच अडचणी नसतील, काहीच प्रॉब्लेम्स नसतील तर जगण्याला मजा येईल का हो? नुसतंच करायचं आहे, खायचं आहे, सुखी राहायचं आहे, तर अजिबात नाही. अडचणी हे असायला हवेत आणि तुम्ही लढायला शिका, उभा राहायला शिका. आणि माझ्या मते तर तुम्ही खरा अध्यात्म ओळखा, खरे गुरु ओळखा, खरा मार्गदर्शक ओळखा. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय निश्चित राहणार नाही. जय आदिशक्ती.